राज्यात मागच्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाचं सावट कायम आहे आणि अनेक भागांमध्ये पावसाच्या नोंदी होत आहेत. अशातच बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यात आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळालं आणि दुपारनंतर तर विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. या पावसात वादळी वारे आणि तुफान गारपीट झाली, त्यामुळे संपूर्ण शहर आणि आजूबाजूचा परिसर अक्षरशः झोडपून गेला. पावसाचा जोर इतका होता की सतत 2 तास मुसळधार सरी कोसळत राहिल्या. रस्त्यावर पाणीच पाणी झालं, वाहतूक ठप्प झाली आणि लोकांना घरातून बाहेर पडणंही कठीण झालं. अनेक ठिकाणी गारांचा मारा झाल्यानं झाडांचं, पिकांचं आणि काही ठिकाणी घरांचंही नुकसान झालंय. आपण दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतो की पावसाचा जोर किती जबरदस्त होता. विजांच्या गडगडाटात आणि वाऱ्यांच्या तडाख्यात संपूर्ण परिसर हादरून गेला. दुकाने आणि बाजारपेठ काही वेळेसाठी बंदच ठेवावी लागली. हवामान विभागानं पुढचे 3 ते 4 दिवस पावसाचा इशारा दिलाय. त्यामुळे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी सतर्क राहणं फार गरजेचं आहे. विशेषतः वाऱ्याचा आणि गारपिटीचा अंदाज लक्षात घेता उघड्यावर असलेली मालमत्ता, जनावरं आणि पीक सुरक्षित जागी ठेवण्याचं आवाहन करण्यात येत आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.